नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओबीसी बांधवांच्या लढणाऱ्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील नाभिक समाजाच्या एका कार्यकर्त्याच्या हातापायाला गंभीर दुखापत करणाऱ्या मारेकऱ्यांवर कडक कारवाई करून त्यांना शासन झालंच पाहिजे, अशी आग्रही मागणी सुवर्णकार ओबीसी समितीचे प्रदेशाध्यक्ष गजूभाऊ घोडके यांनी केली आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास शह देण्यासाठी नाशकात गोल क्लब मैदानावर उपोषण करणारे गजूभाऊ घोडके यांच्या उपोषणाचा काल तिसरा दिवस होता. भर पावसातही उपोषण सुरू आहे. ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्यांना कुणी वाली नाही हे नांदेडच्या घटनेवरून निदर्शनास येत आहे. कुणावर हल्ला करून कोणतेही प्रश्न सुटत नसतात हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही अहिंसावादी आहोत. आम्ही आमच्या हक्कांचे सनदशीर मार्गाने रक्षण करू इच्छितो, परंतु आमच्या ओबीसी बांधवांवर कुणी हल्ले करत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. शासनानं नांदेडच्या घटनेची गंभीर दखल घ्यावी, तसेच याला ठोका त्याला ठोका अशी चिथावणी देणाऱ्या जरांगे पाटलांसारख्या आसामींवरही कारवाईचा बडगा उचलण्याची धमक शासन तसेच पोलीस यंत्रणेने देखील दाखवावी, अशी मागणीही गजू घोडके यांनी केली आहे. दरम्यान आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी गजू घोडके यांची अनेक मान्यवरांनी भेट घेऊन त्यांना पाठिंबा दर्शवला आणि त्यांची प्रकृतीची विचारपूस केली आहे.
अंतरवाली सराटी येथे जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहे. त्यांच्या अनुषंगाने नाशिक येथे मी गजू घोडके ओबीसींच्या न्याय हक्कासाठी उपोषणास बसलेलो आहे. आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. अशक्तपणा वाटतोय. जरांगे मराठा समाजासाठी लढत आहे. जरांगे म्हणत आहे आम्ही सहा कोटी लोक आहोत, संपूर्ण मराठा समाज त्यांच्याबरोबर आहे. परंतु मी सर्वांना या ठिकाणी ओबीसी समाजाला सांगू इच्छितो का सहा कोटी लोक कसं काय याचा कॅल्क्युलेशन जरांगेंनी आम्हाला दिलं पाहिजे. का तीन कोटी लोक पहिलेच कुणबी म्हणून ओबीसीमध्ये आहे. मग खरं तर हा अन्याय मराठा समाजावर सुद्धा आहे का उरलेले आपण ज्यांना देशमुख म्हणतो, आम्ही शहाण्णव टक्के आहोत असं म्हटलं जातं, मराठामध्ये आम्ही उच्च आहोत. मग हे तीन कोटी कुणबी समाज जो ओबीसी आहे तो तर खरा ओबीसीकडून लढला पाहिजे. मग ते तर त्यांनाही धरून चाललेले आहे. आणि हे नुकसान जे होत आहे का आता त्यांना परत तीन कोटी लोक ओबीसीमध्ये घ्यायचे आहे. मग ओबीसीमध्ये घेतल्यानंतर जे देशमुख आहे, जे मोठमोठे आहे, जे श्रीमंत आहे, जे गडगंज आहे, आणि त्यांना जर का घेतलं तर या तीन कोटी जे कुणबी म्हणून जे वावरतात त्यांच्याही नोकरीवर गदा आहे आणि जे खरे ओबीसी आहेत त्यांच्याही नोकरीवर गदा आहे. मग ते तीन कोटी लोक जे ओबीसीकडून पाहिजे होते ते मराठा समाजाकडून जात आहे आणि म्हणून निश्चित ही ओबीसी समाजावरती फार मोठी गदा आहे. यासाठी आपण म्हणतो का दोघं जण भाऊ भाऊ, परंतु आता हे युद्ध आहे. महाभारतात आपण सुद्धा पाहिलेलं आहे का सर्व भाऊ भाऊच होते, परंतु एकमेकावरती जेव्हा लढायची वेळ आली तर ते युद्धासारखेच लढले. तर हा ओबीसीचा लढा आहे. या ओबीसी लढ्यामध्ये आपण सर्वांनी जर का आपलं घरदार लुटलं जातं, आपल्याला मारलं जातं, आपल्याला हातपाय तोडले जातात, आपल्या लेकरं बाळांच्या नोकऱ्या आता जात आहे आणि मग तरीसुद्धा आपण घरात झोपलेले आहात. अरे तुमच्यासाठी नाही का लढू, पुढच्या भविष्यासाठी लढा, तुमच्या लेकरं बाळांसाठी लढा. आज इतका दुर्दैव आहे का संपूर्ण राज्यामध्ये मराठा राज्य आहे, खासदार मराठा, आमदार मराठा, नगरसेवक मराठा. मी गजू घोडके सोनार समाजाचा, माझ्या चार पिढ्या दहा पिढ्या जरी मागं वळून पाहिलं तर माझ्या घरातून एकही आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही. मग यासाठी तुम्हाला ही लढाई निश्चित लढावं लागणार आहे. या लढाईमध्ये तुम्हाला निश्चित येणाऱ्या विधानसभेमध्ये जो सोनार, सुतार, लोहार, चांभार, नावी, धोबी यांना जो तिकीट देईल त्याच्याबरोबर आपण उभं राहिलं पाहिजे, त्याला आपण मतदान केलं पाहिजे. नाही तर निव्वळ मराठा समाजाचे जर का तुम्ही तिकीट देणार असाल तर निश्चित हा ओबीसी समाज तुमच्यावरती बहिष्कार टाकेल. ज्या ज्या ठिकाणी फक्त मराठा समाजच हे जर का उमेदवारी देत असेल, मग तो कुठलाही पक्ष असो, त्या ठिकाणी तुम्ही बहिष्कार टाकला पाहिजे. ही भूमिका मी गजू घोडके या ठिकाणी मांडत आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.